नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विशाल खरे सर, ज्ञानदीप कोचिंग क्लासेस निलंगा. अं, तुम्ही जर नवोदय, सैनिकी स्कूल, शिष्यवृत्ती, मंथन यासारख्या शालेय स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर अ, तुम्हाला आवश्यक असणारे जे काही जोडशब्द आहेत हे आपण आपल्या विद्यार्थ्याच्या मार्फत आज जाणून घेणार आहोत. चला तर मग. अर्धा, आगत, आंबट, अकराळ, इडा, एकटा, काळा, उच्च, कडे, गड, खेडो, चारा, गुरे, गोळा, चूप, दगा, जाळ, जीव, जेवण, झाडे, सटर, ठाप, साधा, ध्यानी, तार, स्थिर, पाला, पैसा, खांब, देव, बाग, भीड, माल, मुले, मंत्र, रानो, हरडा, अडवा, अवती, उघडा, करता, अंगद, काना, काबाड, कोर्ट, खाडा, गोड, चिठ्ठी, चीज, जवळ,
मुर्दा, स्वागत, चिंबट, विक्राळ, पिडा, दुकटा, सावळा, नीच, कपारी, किल्ले, पाडी, पाणी, ढोरे, बेरीज, चाप, फटका, पोड, जंतू, खाणं, झुडपे, फटर, ठीक, सुधा, मणी, तम्मे, स्थावर, पाचोळा, अडका, पत्ता, घेव, बगीचा, भाड, मसाला, बाळे, तंत्र, राणी, कोरडा, तिडवा, भोवती, बोडका, सवरता, पंगत, कोपरा, कष्ट, कचेरी, खोड, थोड, चपाटी, वस्तू, पास, वडील, माया, दागिने, बत्ती, घेव, तोंडपे, दौलत, डुची, नाणे, चाकर, मीठ, कुंकू, हवन, फूट, लेख, पाला, तंटा, माऊली, मिठाई, काळा, पडदा,
वाढ, दया, दाब, दिवा, देव, टक्के, धन, डाग, सोने, नोकर, तिखट, हळद, हाल, फाटा, बाप, भाजी, भांडण, माय, मेवा, रामवर, आड, अळम, अधून, अचकट, उपास, काम, काठ, किडूक, कूज, गण, गाजा, गाठ, गोरा, घर.
टळम, मधून, दुचट, तपास, धंदा, कसर, मिडूक, बोज, गोत, वाजा, भेट, मोरा, दार.
तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर आमच्या ज्ञानदीप कोचिंग क्लासेस या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.